श्री स्वामी समर्थ. शास्त्रानुसार एक माहिती मिळाली की सर्वात पहिले पृथ्वीवर पहिलं लग्न कुणाचं झालं आणि लग्नाचे नियम कोणी बनवले. या व्हिडिओमध्ये खूप छोटा व्हिडिओ बनवलेला आहे आणि शास्त्रानुसार ही माहिती मिळालेली आहे, तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही कधी विचार केला आहे की पृथ्वीवर पहिले लग्न कोणी केले आणि लग्नाची ही परंपरा कशी सुरू झाली? त्याबद्दलच आपण जाणून घेऊया की लग्नाबद्दल सर्वात पहिले लग्न कुणाचे झाले आणि ही परंपरा कधीपासून कोणी आणि कशी चालू केली. आपल्या धर्मात पती पत्नीचे नाते अत्यंत पवित्र मानले जाते. जेव्हा दोन लोक लग्न करतात तेव्हा दोन कुटुंबाचे मिलन होते. सध्या लग्नाचा म्हणजेच आता येणाऱ्या दिवाळीनंतर लग्नाचा मोसम सुरू होणार आहे. दिवाळी तुळशीचे लग्न झाले की लग्नाचा मोसम सुरू होत आहे आणि लग्नाच्या दरम्यान अनेक प्रकारच्या प्रथा पाळल्या जातात, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आजकाल तुम्ही बँड, DJ आणि फटाके देखील पाहता, पण तुम्हाला माहीत आहे का पृथ्वीवर पहिले लग्न कोणाचे झाले आणि लग्नाची ही परंपरा कशी सुरू झाली? जर तुम्हाला माहीत नसेल तर आपण चला जाणून घेऊया की हे लग्न सर्वप्रथम कोणी लावले आणि ही परंपरा का आणि कशासाठी आणि कशी सुरू झाली. आता शास्त्रामध्ये आणि स्तोत्रामध्ये आणि पौराणिक कथेत दिलेल्या माहितीनुसार जेव्हा विश्वाची निर्मिती झाली त्यावेळी भगवान ब्रह्मदेवाने त्यांच्या शरीराचे दोन तुकडे केले होते आणि या दोन तुकड्याचे मिलन झाले आणि हे दोन जे तुकडे आहेत ते हे दोन तुकडे मिळून शरीर झाले आणि या शरीरातून स्त्री आणि पुरुषाचा जन्म झाला. खूप सुंदर कथा आहे, नक्की वाचा. पहिले लग्न झालेले आहे जोडपे. पहिले लग्न झालेले जोडपे. पहिले लग्न झालेले जोडपे शरीरापासून जे दोन घटक तयार झाले त्यात पुरुष तत्वाला स्वयंभू मनु आणि स्त्री तत्वाला शतरूप असे नाव देण्यात आले. लक्षात ठेवा, पुरुष तत्वाला स्वयंभू मनु आणि स्त्री तत्वाला शतरूप असे नाव देण्यात आले. अशा प्रकारे आपल्या धर्माच्या मान्यतेनुसार मनु आणि शतरूपा हे पृथ्वीवरील पहिले मानव मानले जातात.
मनु आणि शतरूपा हे पृथ्वीवरील पहिले मानव मानले जातात. जेव्हा हे दोघे पृथ्वीवर एकमेकांना भेटले तेव्हा त्यांना भगवान ब्रह्मदेवाकडून कौटुंबिक आणि ज्ञान आणि संस्कार, कौटुंबिक ज्ञान आणि संस्कार मिळाले. अशा प्रकारे त्यांना वैवाहिक जीवनात प्रवेश करण्याचे ज्ञान मिळाले व गृहस्थ आश्रम थाटले. आता लग्नाचे नियम बनवणारे ऋषी कोण? लग्नाचे नियम बनवणारे ऋषी कोण? धार्मिक पुराणानुसार विवाहाची सुरुवात श्वेत ऋषींनी केली होती. पुराणानुसार विवाहाची सुरुवात श्वेत ऋषींनी केली होती आणि लग्नाची परंपरा म्हणजेच सेंदूर, मान, सन्मान, महत्त्व, मंगळसूत्र, नियम असे 7 फेरे अशा प्रथा त्यांनी निर्माण केल्या. त्यांनी बनवलेल्या नियमामध्ये लग्नानंतर पती आणि पत्नी, त्यांनी बनवलेल्या नियमाबद्दल लग्नानंतर पती आणि पत्नी दोघांना समान देण्यात आला आहे, समान दर्जा देण्यात आला आहे. लग्न पृथ्वीवर सर्वात पहिले कोणी केले, ही प्रथा कशी चालू झाली, ही कुणाला माहीत नसेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.